काय दुधाचा दर भडकल्या ते आया आई, सात सात सत्तर सत्तर रुपये लिटर दूध झाले इकरीच. आमच्या म्हशीच्या दुधाने दर नाही बा. आमच्या म्हशीने काय एस एन एफ नाही, फॅट लागत नाही. बारा बाराशे रुपयाचा भुसा घालायचा, त्यानंतर कोंडा आणायचा इकत, ऍपलचा कोंडा भुसा आणायचा, होय गोळी घालायची चौदा चौदाशे रुपयाची. दुधाला दर नाही. दुधाला दर कुठल्या? आमचं दूध घ्यायचं आम्ही पाण्यासारख्या केनाने केन नेऊन वताई त्या डेअरीतनी, ते दूध फिल्टर करायचं, तिची पावडर करायची, सत्तर रुपये घ्या लिटर. आणि घेणारी बी हा, दूध लय भारी. आणि आमच्याकडे घेणारी अ, नव्ह, बाहेर सत्तर नाही मग पाचशे घालता का? म्हणजे काय आम्हाला किंमतच नाही बे. मशीनचं पेगार काय बारका असते, लात असली मारती मध का नाही पेकाड आणि पेकाड मोडते. एक एक जर एवढी खोडील मध असती की नाही, दारला बसली की तिला जर हात वळणी असला बापया तर बापयाच, बाई तर बाईचाच हात वळीती ती. हा बारा आणि बारा मला वाटते दहा दहा पंधरा पंधरा बारा घरला न्यायचे, कुट्टी करायची त्यांनी घालायची, सकाळ संध्याकाळ शान घाण सगळं करायचं आम्ही, आणि पैसा मिळवायचा दुसऱ्यानीच. वाढवून द्या जरा तिची म्हणा एक सात आठ रुपये तेवढं वाढवून द्या की तेवढा बेंदूर पेंदूर बाहेर पडेल की शेतकऱ्याचा बिन. हा का नाही बघा बाबा, येणार बळीराजाचं राज्य असं लवकरच येणार आहे. काय आता बोलायचं, अवघड आहे.